फलटण तालुक्यातील taradgaav येथे उसाच्या शेतातील MSEBची तार तुटून उसाच्या शेताला भीषण आग लागली. मात्र या आगीमध्ये उसाचे 2.75 लाख रुपयांचे नुकसानही झालेले आहे. पाहुयात ही बातमी. फलटण तालुक्यातील taradgaav येथे असलेल्या मळ्याच्या मळ्यामध्ये MSEBची मेन तार तुटल्यामुळे शेतकरी अनिल बाबूराव अडसूळ व गणेश हनुमंत अडसूळ यांच्या उसाच्या शेताचे 2.5 ते 2.75च्या आसपास नुकसान झाले आहे. यावेळी शेतकरी यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. पंचनामा गाडे तलाठी यांनी केला आहे.
नमस्कार, मी अनिल अडसूळ taradgaav इथून बोलत आहे. माझ्या taradgaav येथील माळी माळ्यात लाईटीच्या मेन लाईटची तार तुटून ऊसाचे जे काय नुकसान झालेले आहे त्या
तुम्हाला कशा प्रकारे कळलं की तुमचा ऊस जळलेला आहे?
की आम्हाला आमचा ऊस सकाळी मी मोटर चालू करण्यास आलो त्यावेळेस पाहिलं तर बोर्डाची मेन लाईटची तार तुटून ऊस जाळल्याला.
साधारण किती नुकसान झाले तुमचं?
नुकसान तरी 2.5-2.75 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
ह्याला जबाबदार कोणाला धराल तुम्ही?
याला जबाबदार बोर्ड धरणार आम्ही. बोर्डानीच जे जुन्या त्यांच्या तारा 60 ते 65 वर्षाची लाईन आहे त्यांनी ती बघितली पाहिजे, दुरुस्त केली पाहिजे. सगळ्या लाईनी कललेल्या आहेत, इकडं बोर्ड ध्यानच देत नाही ना आमच्या रानाकडं.
मग त्या जे तुमच्या बोर्डाचे कोण अधिकारी होते ते येऊन त्यांनी तारा दुरुस्त करून गेले का ते?
ते गेले ना लगेच नुसते दुरुस्त करून गेले, परत सातार साहेब आले त्यांनी सांगितले बदलून घ्याव्यात म्हणून.
पंचनामा वगैरे झाला का सगळा?
हा झाला पण
अजून काय सांगताल?
अजून नाही काय. आता ही एवढं झालेलं नुकसान, मी वर्षभर पाणी भरलेलं आम्ही, याचा काहीतरी आम्हाला मोबदला मिळावा याबद्दल फक्त त्या बोर्डाने दक्षता घ्यावी आमची, एवढं दुसरं काय नाही.
हे रात्री झालं म्हणून दिवसा झाला तर
आणि रात्री 1च्या दरम्यान झाले त्यामुळे काय कळलंच नाही ना.
नाही, दिवसा झाला असता तर माणूस दगावला असता.
तुम्हाला कशा प्रकारे कळलं की आपल्या रानात आग लागलेली आहे ते?
नाही, मोटर चालू करायला आलतो ना आम्ही.
सकाळी मोटर चालू करायला आलता तुम्ही, त्यावेळेस कळलं.
हां, त्या टायमाला मग.
त्यावेळेस कळलं सकाळी 8-9च्या टायमाला, लाईटीच्या टायमाला आम्ही येतो नेहमी इकडं चालू करा, त्यावेळेस ती बघितलं तर ती जळलेलाच होता ऊस ना.
किती साधारण ऊस जळला तुमचा?
आता ही क्षेत्र आहे 2.5 एकर, पण त्यातनं 2 एकरा सुमार ते जळलेलाच आहे.
नमस्कार, मी सुशील गायकवाड, तरडगावचा रहिवासी. आज मी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी या माळ्याच्या माळ्यामध्ये मी आलेलो आहे. या VM चॅनेलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या संकटाला, शेतकऱ्यांच्या अडचणीला ह्या ठिकाणी मान्य देत आहे. आपण पाहू शकता की या माळ्याच्या माळ्यामध्ये या MSCBच्या चुकीच्या कारभाराचं दर्शन घडतंय. या ठिकाणी आपण पाहू शकतो की ह्या ज्या वायरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या रानामध्ये जणू काय शेतकऱ्यांना धोका निर्माण होईल अशा पद्धतीच्या वायरी ह्या लोंबकळत आहेत. पाठीमागे आपण पाहू शकतो की जो MSCBच्या वायऱ्यांचा खांब आहे ते खांबही पडण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आज या भागामध्ये जवळपास अनेक शेतकरी शेती करत असतात, विविध प्रकारची पिकं घेत असतात. पाठीमागेच काही दिवसापूर्वी या भागामध्ये अनिल अडसूळ या शेतकऱ्याचा ऊस या MSCBच्या वायरीमुळे ती वायर तार पडून त्या ऊसाचं नुकसान जवळपास 2.75 लाखाच्या आसपास झालेलं आहे. तरी या शेतकऱ्याच्या व्यथा मांडत असताना आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं शेतकरी आपला जीव मुठीत धरून शेती ह्या ठिकाणी करत आहेत. मी MSCB board यांना ह्या ठिकाणी विनंती करतो की आपण या भागातील शेतकऱ्यांची काळजी, या शेतकरी ज्या पद्धतीने या संकटांचा सामना करीत आहेत ते संकट दूर करण्यासाठी आपण या पोलची व्यवस्थित प्रमाणे उभारणी करून ज्या काही वायरी या भागामध्ये लोंबकळत आहे त्या वायरी पुन्हा आहे त्या व्यवस्थित कंडिशनमध्ये घ्यावात अशी या ठिकाणी मी शेतकरी वर्गाच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.